आले तर इथपर्यंत आले तुमच्या नावाने तर. दादा, मी काय म्हणतो, गोरे चांगले मारा ताप.
एक लाख अकरा हजार.
हा द्या ये रे त्यांच्या पैसे दे रे गोरे रे, एवढ्या लांबून आले तुमच्या नावाने तर. तुमचं नाव एवढ्या लांब
तुमचं नाव? हां,
आणि आपल्या नावावर आल्यावर वापस
नाही
दादा तरी मी काय म्हणतो दादा,
देणार म्हणजे
देणार.
उजवा सरगाव
देणार, शंभर टक्के देणार. मी
हा
उजवा दावा तुम्ही.
काय म्हणतो, आपले बत्तीस त्यांचे
हा
एक मिनिट
सत्तावीस, सहा हजारचा फरक आहे.
हा सहा हजारचा.
सरगाव दादा, तुमच्या नावाने आले सोडा हात. हा मालूम आहे. मी काय म्हणतो दादा, हात मोकळा करा. हे मी काय म्हणतो तुम्हाला बत्तीस आणि पस्तीस नाही का, इकडे आणा हात.
घ्या हातावर, हातावर हात घ्या
तू घे रे, तू घे रे, तू घे
हा
इकडे या.
रे, तू घे रे.
अजून एक आणा, अजून एक घ्या एक
दादा, इकडे या तुम्ही.
हा
इकडे हात दावा तुमचा बी सुंदर आहे.
घे रे
हा
अजून एक घ्या.
बस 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 बस, पाच झाले ना.
नाही नाही पाच पाय पाच. हा मी काय म्हणतो शुभ आकडा आहे त्यांना.
शंभर टक्के बैल देणार आहे. गिरेक नावावर आल्यावर वापस नाही. पा बैल पा, क्वालिटी पा. हप हप, हळूहळू पुढे जाऊ द्या, हळूहळू पुढे जाऊ द्या आणि पुढून मागे येऊ द्या. जोरात नाही बरं, एकदम हळू हळू हळू. बस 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 बस. बघा बैलांचा, बघा ठेपा, बघा बैलांचा. व्यवहार एकदम जवळ आलेला आहे. त्यांचा सल्ला चालू आहे आणि पंच्याण्णव नव्वद लाखापर्यंत भिडलेले. आपण एक लाख पंधरा सांगितलेले. व्यवहार होणार शंभर टक्के. सर्वांना कळून चुकला चुकणार आहे. व्यवहार कुठे होणार आहे? आपण देणार आपल्या नावावर वापस, आपल्या नावावर गिरेक आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
हा चांदवडचे ते.
चांदवडच्या का?
या इकडे या, पुढे या. दादा तरी ऐकत नाही तुम्ही बोलायला मला.
घरी गेला तर आवता मागं बसलं दुपारचं अनवर शेटचं काढायचं पाहत राहायचं.
इकडे वा, इकडे वा तुम्ही बैल करी गोबल, इकडे वा, इकडे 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 या पुढे.
जवळ घ्या.
हा बस, राहू दे, उभे राहू दे.
बोला बोला, मारा थाप मारा.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव लागलेले.
हा
सर्वांना माहिती व्यवहार कुठं होणार आहे.
हा
मी सांगितलेले एक पंधरा, एक पंधरा सांगायचे, फायनल एक अकरा.
एक पंधरा. हा एक अकराला मागितले.
आणि सर्वांना कळून चुकणार आहे व्यवहार कुठे होणार आहे.
हा
ही जोडीचा व्यवहार आहे. चांदोडून आलेले आहे. कुठून आलेले आहे?
चांदवडवरून कानमंडळे, कानमंडळे.
हा नाही, सॉरी सॉरी, कान मंडळा. हा कान मंडळाहून आलेले आणि व्यवहार होणार आहे.
बघा पहिलं व्यवहार एकदम जवळ आहे.
काय नाव दादा? या इकडे चला, या जवळ. माणिक पवार शहाण्णव सत्त्याण्णव त्यांचे झालेले. बरोबर पवार साहेब तुम्ही ना, तुम्ही हलताच बैल जाणार आहे हे बी सांगतो तुम्हाला मी.
बोललो ना, थाप मार. शहाण्णव
तुम्ही हलताच बैल जाणार आहे, पण तुमची नोट आहे. हा हे बी सांगतो मी तुम्हाला,
काय वाढून मग काय करताय? शिजेल तर वाढून द्या ना मग आम्हाला.
तुम्हीच घ्या.
का तुमच्या दारात आले उपाशी
उपाशीने पाठवणार दादा.
ताटावर उठवायची
माझ्या नावावर आल्यावर वापस नाही. हळदाच्या खांडासाठी लगन मोडणार नाही. थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येणार.
आलो ना.
बोला बरं.
मध्ये जाऊ द्या थोडं.
काय बोलता?
बोललो ना.
किती घेता शेवट?
शेवट सांगितलं ना तुम्ही.
किती? किती मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे. शहाण्णवला मागितले त्यांनी, त्यांचे आभारी आपल्या धावून नोट.
थोडं.
काही हरकत नाही, मागितल्याबद्दल धन्यवाद. एकदा आणि शहाण्णव, चौदा हजाराचा फरक आहे. पण त्यांना काय बोलतो, बोला व्यवस्थित
हेच
मी काय म्हणतो, तुमच्या नावाने आलेले वापस जाऊ द्यायचं नाही गिरायकाला.
तुम्हाला असं.
असं कधी करायचं नाही. काय झालं एवढं तेवढं द्या नोट द्या दादा.
अरे बाबा, त्यांना एकदम मी स्पष्ट सांगितलं एक लाख दहा हजार,
हा ते एवढ्याला म्हणताय,
ते म्हणता शहाण्णव हजाराला.
एवढं तेवढं मांग पुढे सारखा जा नोट द्या दादा, इकडं वापस यायचं नाही.
निश्चिताने
काय करायचं असं सांगा त्याला, काय करायचं आहे असं जाऊ द्या फक्त.
बर
काय करायचं आहे फक्त या असं रेल्वे तिकीट जाऊन द्या त्यांना. आले तुमच्या नावाने तर.
असं बरं, एक लाख सात हजार.
हा
नाही,
मग किती घ्यायचे काका?
शेवट सांगितलं.
शेवट म्हणजे असं नाही शेवट, एवढं तेवढं मांग पुढे कुठे तरी बसलं पडतं आपल्याला रेल्वे तिकीट पाडल्यानंतर. केवढ्या घ्यायचे
द्या ना मग घरपोच करून.
समजा होईल ते एकतीसला घ्या तुम्ही, घरपोच करून येईल. केवढ्याला घ्यायचे एकच सांगा मला.
एक एक दहा सांगितलं, एकतीस पुणे तुम्ही सांगितलं.
ठीक आहे दादा, हे सोडा समज एक पाचला पहिले त्या मन मोकाईने आले तुमच्या नावाने जा.
असं
हा, द्या जा. आले ते इथपर्यंत जा. आले आले तुमच्या नावाने तर. दादा मी काय म्हणतो, गोरे चांगले मारा ताप.
एक लाख अकरा हजार.
हा द्या गेले त्यांच्या पैसे दे रे गोरे रे, एवढ्या लांबून आले तुमच्या नावाने तर. हे घ्या दादा, तुमच्या नाव एवढ्या लांबून आले तुम्ही. सर सोड सोड हे घ्या, काय ते हे घ्या, सोड ए सोड दादा,
हो दादा, अरे तुम बाजू काढो थोडा. एक अकरा फक्त एक पाच ला दिलेले.
हे घ्या, कोणत्याचे नाही घ्या,
हा
एक लाख पाच हजारला दिले.
यांचा नेहमी व्यवहार कर राहिले.
द्या द्या आता.
द्या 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 शेठ दादा
आता ही मोकळा बनवून द्या.
सेंद्रियाहून आलेले आपल्या नावावर सव्वीस हजारला मागणी झालेली आहे.
हा किती?
सव्वीस हजारला मागणी.
सव्वीस हजारला.
सव्वीस हजारला मागणी झालेली आहे.
हा
पकडा हो एक मिनिट.
आपण तेहतीस सांगितले, बत्तीस सांगितले, पण सर्वांना कळून चुकलेले आहे व्यवहार कुठून होणे.
तेहतीस. हा काही बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर वापस.
इकडे या तुम्ही पुढे या. हे नावावरती आलेले आहे, सोडा.
काय नाव बाबा तुमचं? नाव काय?
थांबा, त्यांचं नाव विचारा,
नाव
फुटसिंग.
पूर्ण नाव सांगा.
कुटसिंग तालू. पूर्ण नाव सांगा.
तुम्हाला तालुका जिल्हा सब बताओ.
पूरा नाम बोलो, पूरा नाम बोलो आपका.
फुटसिंग नाव.
गावबुरी,
गाव बोरी,
हाँ, क्या नाम आपका?
जिल्हा बुरहानपूर,
हाँ
इधर ऐसा लो.
तहसील नेपा, राहणार बोरी.
हाँ,
बऱ्हाणपूर जिल्ह्याहून आलेले.
बऱ्हाणपूर जिल्ह्याहून आले.
हा, आणि कोणता गाव आहे तुम्हाला?
बोरी.
बोरी.
बोरीगाव, बुरहानपूर जिल्हा.
हा
आणि कोटकर नाव, कोटकर ना,
फुटसिंग.
कुट कोटसिंग त्यांचं नाव.
कोटसिंग, कोटसिंग उनका नाम है. हा, आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही
हा नाही
काय द्यायचं नाही मी काय म्हणतो दादा,
देणार, म्हणजे
देणार.
उजवा सरकाव
देणार, शंभर टक्के देणार. मी
हा
उजवा जावा तुम्ही.
काय म्हणतो, आपले बत्तीस, त्यांचे
हा
एक मिनिट
सत्तावीस, सहा हजारचा फरक आहे.
हा सहा हजारचा.
सरकाव दादा, तुमच्या नावाने आले, बोला अनुशेठ. हा, मालूम आहे. मी काय म्हणतो दादा, हात मोका करा. हे मी काय म्हणतो तुम्हाला बत्तीस आणि पस्तीस नाही का, इकडे आणा हात.
घ्या हातावर, हातावर हात घ्या.
तू घे रे, तू घे रे, तू घे
हा
इकडे या.
रे, तू घे रे.
अजून एक आणा, अजून एक घ्या एक.
दादा इकडे या तुम्ही.
हा
इकडे हात दाव तुमचा बी.
घे रे,
तुमचा रे.
हा
अजून एक घ्या.
बस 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 पाच झाले ना.
नाही नाही, पाच पाहिजे पाच. हा, मी काय म्हणतो, शुभ आकडा आहे, त्यांना पण एवढ्या लांबून आले अनवर दादाच्या नावाने, त्यांना खाली हात जाऊ द्यायचं नाही.
हा हा
बर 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 बर.
हे एकोणतीस हजारचा गोरा मनमोकाने घेऊन जा.
हा, अरे नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही नाही
नाही नाही नाही.
नाही नाही, अरे होत नाही
नाही, दिला मी, दिला दिला
आपलं पडता नाही नाही.
दिला बांधा,
दादा.
हा
एकोणतीसचा व्यवहार झालेला आहे.
जाऊ द्या.
एकोणतीस हजारचा
जाऊ दे, पस्तीस छत्तीस आपल्या नावावर आल्यावर
नावाने
पस्तीस छत्तीस
वापस नाही.
हे वर घ्या मध्ये दादा, एक मिनिट.
हा.
इकडे घ्या.
पुढे घ्या रे गोरे. अनवर दादाच्या नावाने आलं रे.
इतक्या दूर इतक्या दूर.
अरे, ए, मारो गा, आईचा.
दिला.
जा जाओ. अरे इतकं दूरचा आहे.
चालेल.
हा.
चलो चलो, बांधो बांधो.
इकडे या, नाव सांगा तुम्हाला तुमचं.
नाव सांग.